पाय पडून घेतली.
आम्ही अष्टविनायक करायला महडला आलेलो आहोत. आम्ही पहिला गणपती. आता आमच्या बसमध्ये खूप मजा झालेली आहे आणि ही दिदी आहे ना, आता गाणं बोलणार आहे. आता इथं खूप एन्जॉयमेंट करत आहोत आम्ही.
पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
लोण्याचा गोला.
देते. अरे आवाज माझा जास्त येतो माझ्यापेक्षा नाही.
दुसरा गणपती पालीचा बल्लाळेश्वर आहे आणि इथे आता आम्ही चाललो आहे. आम्ही बल्लाळेश्वर मंदिराच्या इथं पोहोचलेलो आहोत. हे बघा, ही एंट्री आहे इकडनं. तिथे असे खूप दुकानं लागलेले आहेत. आता मी लेण्याद्रीचा गणपती आलेला, अष्टविनायकचा तिसरा गणपती आहे हा आमचा. इथे आम्हाला खूप शिड्या चढायच्या आहेत आणि आम्ही हे शिड्या काउंट पण करणार आहोत. आम्हाला त्या वरच्या इथं जायचं आहे, अक्का डोंगर चढायचं आहे आम्हाला. आता आम्ही 360 पायऱ्या चढून आलेलो आहोत एवढ्या वरती आणि आता आतमध्ये जातोय. खूप म्हणजे खूप दमलेलो आहोत आता आम्ही. हे बघा, असं पूर्ण इथं दगडाचं बनलेलं आहे. तिथे समोर बघा किती मस्त गणपती आहे लेण्याद्रीचा. मला आता खूप आवडलेलं आहे, एवढा मोठा आहे.